श्री स्वामी समर्थ. तर हा बघा नवरात्राचा लोड आहे बरं का आमच्या कुरिअरचा. रात्री एक दोन वाजेपर्यंत आम्ही सगळेजण थांबून पॅकिंग करून घेतो. आणि नवरात्रामध्ये माझी भेटणं शक्य नाही आहे, कारण कसं आहे, नवरात्र जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत सर्वांची ऑर्डर वेळेवरती पोहोचणं ही पण आमची एक जबाबदारी असते. आणि मंगळवारपर्यंतच ऑनलाईन ऑर्डर स्वीकारल्या जातील. अखंड दिवा असेल, कामाक्षी दिवा असेल, मोती शंख असेल, कुठली ऑर्डर, कारण कसं आहे ज्यांना नवरात्रासाठी हवं आहे त्यांनी मंगळवारपर्यंत ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर ज्यांना पूजा साहित्य हवं आहे ते स्वतः स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपला चिंचवडच्या व्हिजिट करून पूजा साहित्य, मोती शंख, वाजणारा शंख, लक्ष्मीची मूर्ती, अगरबत्ती, त्यासोबत बघू शकता रांगोळी साचे, हे आमचं स्टोरेज आहे. इथं अशा प्रकारे बघा पॅकिंगचं काम चालतंय. बघा सगळं पॅकिंगचं काम इथं चाललेलं आहे. त्यामुळे बघू शकता तुम्हाला जर ऑर्डर घ्यायचीच असतील तर तुम्हाला आमच्या शॉपला यावं लागेल पूजा साहित्य घेण्यासाठी चिंचवडला. आणि चिंचवडच्या ॲड्रेससाठी व्हॉट्सअपला मेसेज करा. इन्स्टाच्या माझ्या आय डीवरती ॲड्रेस मेन्शन केलेला आहे. कारण अचानक ऑर्डर करताना म्हणता कुरिअर मिळालेलं नाही, असं होणार नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. हे बघा लक्ष्मी मातेचा फ्रेम सारिका पॅकिंग करत आहे. ऑर्डरचा लोड बघू शकता. अखंड दिवे, अष्टलक्ष्मी दिवा, लक्ष्मी फ्रेम, कुंचन सेवा, मोती शंख, वाजणारा शंख, विष्णू लक्ष्मी मूर्ती शंख, अशा मूळ स्वरूप महालक्ष्मीची मूर्ती, ह्या सगळ्या पूजा साहित्याचा सध्या आम्हाला लोड चालू आहे. तर शक्यतो शॉपला व्हिजिट करा. हे मंगळवारपर्यंत ऑनलाईन ऑर्डर राहणार आहेत. मंगळवार नंतर ज्यांना हवं त्यांनी पूजा साहित्याला आमच्या शॉपला या. नवरात्रासाठी हवं असेल त्यांनी, आणि जर नवरात्रानंतर पूजा करणार असेल, कारण कसं असतं कुरिअरमध्ये मिळेल की नाही त्याची गॅरंटी देऊ शकत नाही, कारण अगदी नवरात्र दोन तीन दिवसावरती येतं आणि तेव्हा तुम्ही ऑर्डर करता, असं करू नका. त्यामुळे लवकरात लवकर बघा ऑर्डर करा, तुम्हाला घरपोच पूजा साहित्य मिळून जाईल. ते बघा अशा प्रकारे इथं ऑर्डरचं काम चालू आहे. तर ज्यांना हवं त्यांनी शॉपला व्हिजिट करा. नवरात्राचा शॉपच एव शॉपला एवढा ऑर्डरचा लोड आहे, त्यामुळे बघा मंगळवारपर्यंत ऑनलाईन ऑर्डर तुम्ही करू शकता. मंगळवार नंतर ज्यांना ह्याच्यासाठी हवंय नवरात्र स्पेशल पूजा साहित्य, अशा ताईंनी अशा दादांनी स्वामी मूर्ती आर्ट शॉप पुणे वाल्हेकरवाडी चिंतामणी चौकात त्यांनी शॉपला व्हिजिट लवकर करा बरं का, कारण आमची टीम आणि आम्ही रात्ररात्रभर बसून पॅकिंग करतोय तरी पॅकिंगचा लोड काही संपत नाही. इकडे बघा अखंड दिव्याचं नीलमताई पॅकिंग करतायत, इकडे सारिका बसलीये. आमचे तीन चार लोक सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री एक पर्यंत कंटिन्यू पॅकिंग करतायत. त्यामुळं शॉपला व्हिजिट करून पूजा साहित्य तुम्ही घ्या. मी भेटेल ह्याची गॅरंटी नाहीये, कारण सणामध्ये कामाचा मला सुद्धा लोड असतो. कारण फक्त तुम्हाला भेटणं हेच काम नाहीये, कारण ज्यांनी पेमेंट केलंय त्यांचं पूजा साहित्य घरी पोहोचवणं हे सुद्धा माझं एक काम आहे. तर नवरात्रामध्ये अखंड दिवा, कुंचन सेवा, लक्ष्मीची फ्रेम, मूळ स्वरूप महालक्ष्मी, कमळातली लक्ष्मी, अष्टलक्ष्मी फ्रेम, मोती शंख, वाजणारे शंख आणि पैंजण, चांदीच्या मूर्त्या, तुळजाभवानी, लक्ष्मी, गणपती बाप्पा, चांदीचा स्वामींसाठी हार, ह्याची ऑर्डर जोरदार चालू आहेत. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्या त्यांनी डायरेक्ट शॉपवरती यायचं, जे हवं ते पूजा साहित्य घ्यायचं, कारण नवरात्रामध्ये गर्दी खूप असते.
दिवाळीमध्ये पण असते. त्यामुळे बघा मी भेटेल की नाही ह्याची गॅरंटी नाहीये, कारण इकडे सुद्धा मला पॅकिंग करून घ्यावं लागतं. रात्री दोन दोन तीन तीन वाजतात आम्हाला. त्यामुळे बघा मी असेल ह्याची तुम्ही गॅरे म्हणजे शाश्वती धरू नका, पण पूजासाठी जे हवं ते तुम्ही इथं येऊन घेऊ शकता. ऑनलाईन कसं होतं, नवरात्र आली की अवघ्या दोन दिवसात पेमेंट करता, ऑर्डर बुक करता आणि म्हणता की आम्हाला लगेच मिळालं पाहिजे. कारण कुरिअर बघा आमच्या हातामध्ये नाहीये, कुरिअरला चार पाच दिवसाचा वेळ जातोच. त्यामुळे ना मंगळवारपर्यंत ऑनलाईन ऑर्डर घेतली जातील. मंगळवार नंतर तुम्ही शॉपला अगदी येऊन, आमचं शॉप रात्री दहा वाजेपर्यंत ओपन आहे, सकाळी नऊ ते रात्री दहा. कोणत्याही वेळातून तुम्ही तुम्हाला जे हवं ते पूजा साहित्य ऑर्डर करून तुम्ही पूजा करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.